श्री स्वामी समर्थ. आई महालक्ष्मी, तू महान माया आहेस, देवतांनी पूजलेली आहेस. तुझ्या हातात शंखचक्र आणि गदा आहे. अशा महालक्ष्मी मातेला माझा नमस्कार असो. गरुडावर बसलेली आई लक्ष्मी, देव देवत्यांचा नाश करणारी, आमची सर्व पापे दूर करणारी माता, तुला माझा नमस्कार ग. सर्व तू सर्व काही जाणणारी आहेस, सर्वांना वर देणारी आहेस, वाईट शक्तीचा नाश करणारी आहे आणि आमची सर्व दुःखे दूर करणारी आहे. तुला माझा नमस्कार ग आई. आई, तू बुद्धी देतेस, यश देतेस, संसारातील सुख आणि मोक्ष सुद्धा देतेस. तू मंत्र स्वरूप आहेस. अशा महालक्ष्मी मातेला माझा नमस्कार. तुला आरंभ नाही, अंत नाही, तू आदिशक्ती आहेस, योग जाणणारी आणि योगातून प्रकट झालेली आहेस. अशा महालक्ष्मी मातेला माझा नमस्कार. तू सूक्ष्म आहेस, तू स्थूल आहेस, सर्वत्र आहेस, महाशक्ती आहेस, मोठी पापे सुद्धा नष्ट करणारी आहे, नष्ट करणारी आई आहेस. तुला माझा नमस्कार. कमळावर बसलेली माता, तू परब्रह्म स्वरूप आहेस, या जगाची आई आहेस. अशा महालक्ष्मी मातेला माझा नमस्कार. पांढरे वस्त्र परिधान केलेली, सुंदर दागिन्यांनी नटलेली, संपूर्ण जग चालवणारी जगन्माता महालक्ष्मी, तुला माझा नमस्कार. आई लक्ष्मी, माझ्या घरात अन्न कधी कमी पडू देऊ नकोस. माझ्या घरात शांतता आणि प्रेम राहू दे. माझ्या मेहनतीला योग्य फळ मिळू दे आणि माझ्या घरातून कधीही सद्भावना जाऊ देऊ नकोस. अशी साधी सेवा केली तरी आई महालक्ष्मी नक्कीच सर्वांवर प्रसन्न होतात. आई लक्ष्मीला मोठ्या गोष्टी नको असतात, तिला फक्त आपलं मन स्वच्छ आणि साधी सेवा हवी असतात, स्वच्छता हवी असतात आणि आपला वेळ जो महत्वाचा आहे तो थोडासा वेळ दोन मिनिट शांत बसा, डोळे मिटा, बंद करा आणि श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र अकरा वेळ म्हणा, वेळ जर जास्ती असेल तर एकशे आठ वेळा जरूर म्हणा, पण शुक्रवारी या मंत्राचा जप नक्कीच करा. मी वर सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी अष्टकम चा मराठीत अर्थ सांगितलेला आहे. महालक्ष्मी अष्टकम जर जमत असेल तर नक्कीच एकदा तरी म्हणा. अष्टक झाल्यावर आई लक्ष्मी समोर हात जोडून मनात म्हणा, आई माझ्या घरात अन्न, वस्त्र, निवारा आणि समाधान कधी कमी पडू देऊ नकोस. माझ्या मेहनतीला योग्य फळ दे. माझ्या घरात वाईट विचार, भांडण आणि ताण येऊ देऊ नकोस. जर शक्य असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी आई लक्ष्मीला साखर, गूळ, खीर असा साधा नैवेद्य दाखवा. फार काही नसेल तरी मनातले प्रेम आईला, आई लक्ष्मीला दिल्यास ती खरंच प्रसन्न होते. या मार्गशीर्ष महिन्यात एक छोटी सवय लावा. कोणालाही खोटे बोलू नका, कोणाशीही विनाकारण भांडू नका. गरजू माणसाला नक्कीच दान करा, पण अशा व्यक्तीला दान करा खरंच त्याला एका टाइमच्या अन्नाची गरज आहे, तो हातपायाने कमजोर आहे आणि खरंच तो काम करू शकत नाही, अशाच व्यक्तीला दान करा. हीच खरी लक्ष्मी सेवा आहे. दररोज फक्त पाच मिनिटे मनापासून केली तरी घरात लक्ष्मी आणि सकारात्मकता वाढते, मन शांत राहते आणि अडलेली कामं सुटायला लागतात. शेवटी एवढंच सांगते की हे महालक्ष्मी स्तोत्र नक्कीच एकदा वाचा आणि महालक्ष्मी श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करा. हा खूप साधा मंत्र आहे. महालक्ष्मी देवे नमो नमः या मंत्राचा जप केल्यास खरंच महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरी सुखशांती नांदते. अष्टकमचा एकदा तरी पठण करा. दररोज एवढी सेवा केली तरी खूप आहे. मोठी पूजा, मोठा खर्च किंवा जड विधी काहीच गरजेचे नाही आहे. श्रद्धा असेल, मन स्वच्छ असेल आणि सर्वात आधी आपले घर स्वच्छ असेल, सुगंध असेल घरात तर नक्कीच महालक्ष्मी येतो. तर या मार्गशीर्ष महिन्यात किंवा येणाऱ्या मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी या सेवा, साध्या सेवा नक्की करा. शेवटी हात जोडून एवढेच म्हणा, आई लक्ष्मी माझ्या घरात अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि समाधान याची कधीच कमी पडू देऊ नकोस. ही सेवा मनापासून करा, आई लक्ष्मी नक्कीच ऐकते. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री स्वामी समर्थ.